श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. सकाळची सुरुवात स्वामींच्या नावाने. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आज एक नवीन नाश्त्याची रेसिपी घेऊन. चला तर तुम्हाला आवाज आलाच असेल, आज माझी नाश्त्याची रेसिपी आहे मिक्स उडीद डाळ आणि मूग डाळचे क्रिस्पी असे मेंदूवडे. चला मग मी सुरू करते. इथे एक मोठी वाटी मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि छोटी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तिला मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 2 ते 3 तास मी भिजत घालणार आहे. आता वजनी प्रमाण म्हणताल तर 250 ग्रॅम उडीद डाळ असेल तर 250 ग्रॅम उडीद डाळला तुम्ही 100 ग्रॅम मूग डाळ घेऊ शकता. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता मी इथे 2 किंवा 3 तास डाळ भिजवणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला डाळ भिजवायची नाही आहे. जास्त डाळ भिजल्याने काय होते, वडे आपले तेलकट होतात आणि वडे तेलसुद्धा पितात. चला इथे डाळ माझी छान भिजलेली आहे. तिला मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दळून घेणार आहे. आता डाळ घालून झाल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक कांदा घालून घेते आणि थोडंसं अद्रक घालून घेते. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कांदा घातल्याने पीठ छान होतं, त्याच्यामुळे मी इथे कांदा घालते. आणि आता इथे थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला दळून घेणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि असंच पीठ मी थोडं थोडं दळून घेणार आहे. पाणी आपल्याला इथे जास्त घालायचं नाही आहे, थोडंसंच घालायचं आहे पाणी. आणि काहीच पाणीसुद्धा न घालता तुम्ही दळू नका. काय होतं, न पाणी घालता दळल्याने पण मिक्सर आपला हे होतो, गरम होतो आणि त्याने प्रॉब्लेम पण होतो आणि पीठ आपलं लवकर दळलंही जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ दळा, काही प्रॉब्लेम होत नाही, वडे छान होतात. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि मस्त असं ह्या पिठाला आता आपण 10 ते 15 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये काळी मिरी पूड घालू शकता, जिरे घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही इथे घालू शकता. पण आता मी इथे ह्याला प्लेनच काढते, काही घातलं नाही, फक्त मी मीठ घालून ह्याला व्यवस्थित असे फेटून घेतलेलं आहे. चला आता मी वडे बनवायला घेते. इथे मी मोठा चमचा घेतलेला आहे, त्याला मी पाणी लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर पीठ टाकून घ्यायचे आणि मेंदूवड्याचा आकार देऊन अलगद आपल्याला हे तेलात सोडायचे आहेत. आता मी इथे छोटी पळी घेतलेली आहे, त्याने पण तुम्हाला दाखवते. हे बघा, छोट्या पळीवर पण पीठ घालून घेतलं मी आणि अलगद तेलात सोडून द्यायचे. तुम्हाला जेवढ्या आकाराचे वडे पाहिजेत तसा तुम्ही हे घ्या. असेच मी वडे काढून घेतले. तुम्ही मोठ्या पळीने मोठ्या आकाराचे सुद्धा वडे काढू शकता. एकदम मस्त होतात, छान होतात. अलगद सोडायचे आहेत, फक्त पाणी लावून घ्यायचे अगोदर तुम्ही आणि मग त्याच्यावर पीठ सोडून आकार देऊन अलगद तुम्ही तेलामध्ये तुम्ही सोडू शकता, पटकन सुटतात, काही प्रॉब्लेम होत नाही. ते बघा छान लालसर तळून झालेले आहेत माझे वडे. तुम्हाला मी दाखवते, त्यांचा आवाजही तुम्ही ऐका, एकदम क्रिस्पी होतात, सुंदर होतात. आला तुम्हाला आवाज, मस्त आवाज येतो, क्रिस्पी होतात, लागतात पण सुंदर. चला मग तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही इथपर्यंत नक्कीच बघितली असेल. चला मग तुम्ही पण नक्की ट्राय करा ही माझी रेसिपी. आता मी इथे सर्व केले वडे हिरव्या चटणीबरोबर आणि लाल चटणीबरोबर. तुम्ही सांबर पण करू शकता. आता मी इथे नाश्त्यासाठी केलेली सकाळी, त्याच्यामुळे मी इथे हिरवी चटणी केली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवलेत वडे, हे बघा हिरव्या चटणीबरोबर खा किंवा लाल चटणीबरोबर खा. चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. नेहमी आनंदी राहा, हसत राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.